बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री संत बाळूमामा प्रसन्न. पाहून दुर्लक्ष करू नका. जर का तुम्ही आज हा बाळूमामांचा संदेश शेवटपर्यंत पाहिलात तर भाग्यवंत ठराल. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे लोक देवाकडे दुर्लक्ष करत नाहीत त्यांना दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन मदत करत असते. मामा म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायला मी येथे आलो आहे. आयुष्यात लोक तुम्हाला वेडे बनवतील, तुमचा अनादर करतील, तुम्हाला त्रास देतील, तुमच्या परिस्थितीला लोक हसतील, पण लोक तुमच्याशी जसे काही वागत आहेत ते देवाला पाहू द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेषाची भावना निर्माण करून पापाचे भागीदार बनू नका, कारण द्वेष तुम्हालाही नष्ट करेल. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे तू खूप तणावपूर्ण दिवस पार केले आहेत. तुम्ही खूप संकटातून पुढे गेला आहात. आत्ताही संकटाचा सामना करत आहात. आता तुम्ही माझ्याकडे धाव घेण्याची गरज आहे. मी तुम्हाला मदत करेन. हार मानण्याची गरज नाही. जो माझे अनन्य भावाने सेवा करतो, सतत मुखामध्ये माझं नामस्मरण करतो, त्याच्या जीवनाचे भार आम्ही स्वतः उचलतो. जर का तुमचा माझ्यावर अटळ विश्वास असेल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. या महिन्यामध्ये तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर्याने तुमचे जीवन भरून जाणार आहे. मामांचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्यात जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला शिकता तेव्हा तुम्ही अर्धी लढाई जिंकलेली असते. ज्यांच्यात हिंमत आहे त्यांनाच या जगात किंमत आहे. खूप जण म्हणतात, माझं आयुष्य खूप खराब चाललेलं आहे, माझ्या आयुष्यात खूप संकट, अडचणी आहेत. पण जर तुम्ही तुमच्या मनावर विजय प्राप्त करून तुमच्या मनातील सर्व वाईट गोष्टी, सर्व वाईट विचार एक एक करून बाहेर काढले तर चांगले विचार, चांगल्या गोष्टी सामावून घेण्यासाठी जागा होईल आणि मग तुमचे आयुष्य आपोआप सुंदर होईल. जगाच्या रंगमंचावर तुमची जागा अशी असली पाहिजे की तुमची भूमिका झाल्यावरही तुमच्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. सगळं जवळ असूनसुद्धा मुघल हरत होते आणि जवळ काही नसूनसुद्धा मराठे जिंकत होते. याचं एकमेव कारण म्हणजे मुघल लढत होते ते फक्त महिन्याच्या पगारासाठी आणि मराठा लढत होते ते स्वराज्यासाठी. आयुष्यात जगायचं म्हणून जगू नका, तर आयुष्यात काहीतरी करून दाखवा. जगातील प्रत्येक राजाच्या दरबारात स्त्रीने गाणी, नाच केलेले आहेत, पण एकमेव राजा असा झाला की त्याच्या दरबारात स्त्री नाचवली नाही. कारण परस्त्री माते समान मानणे ही शिकवण जिजाऊंनी शिवरायांना दिली होती. तुम्हीही सर्व पुरुषांनी जिजाऊंची ही शिकवण अंगी पाणली पाहिजे. तेव्हा आपल्या मामांना आणि शिवबांना आपल्या बालकांचा आनंद होईल. तुम्ही सर्वजण मामांचे भक्त या मताशी सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. कुठल्याही संकटांना घाबरू नका, कारण संकटाशी सामना केल्यानंतरच विजय हा प्राप्त होतो. काही वेळा आयुष्यात त्रास होणे गरजेचे असते, कारण आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर आपण चांगलं वागणं कुठे थांबवायचं त्यासाठी. जिथे आपण उपस्थित नसतो तिथे आपले चांगले गुण आणि अवगुण आपले प्रतिनिधित्व उपस्थित करतात. म्हणून गुण असे ठेवा की तुम्ही नसतानाही तुमच्या पाठीमागे तुमची प्रशंसा झाली पाहिजे. कुठलंही काम करण्याआधी लोकांना सांगत बसू नका, कारण तोंड बंद ठेवलेला मासा कधीही गळाला अडकत नाही. विनाकारण चिंता करणे म्हणजे न घेतलेल्या कर्जावर व्याज भरणे असे आहे. शब्द मोफत असतात, पण त्यांचा वापर अवलंबून असतो. त्याची किंमत मिळेल की त्याची किंमत मोजावी लागेल. जीवनात जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झालात तर ती व्यक्ती मूर्ख आहे असं समजण्याची चूक करू नका. त्या व्यक्तीने तुमच्यावर तुमच्या लायकीपेक्षा विश्वास जास्त दाखवलेला असतो हे कधीही विसरू नका. लोकांना शहाणपण शिकवण्याच्या भानगडीत पडू नका, कारण एका मर्यादेनंतर तुमचं ज्ञान वापरून तुम्हालाच वेड्यात काढलं जाईल. समुद्राला गर्व होता, तो सर्व काही बुडावू शकतो, पण तितक्यात एक तेलाचा थेंब येतो आणि त्यावर तरंगून जातो. ज्या वेळेस तुम्हाला जाणीव होईल की आपल्या जीवनाचा प्रवास हा आपल्याला एकट्यालाच करायचा असतो, तो क्षण तुमचं आयुष्य बदलून टाकणारा असतो. जीवनात अडचणी कितीही येऊ द्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रारब्धाच्या पुढे कोणालाही जाता येत नाही. त्यामुळे वादळात दिवे लावायचे स्वप्न पहा. मी तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. न मागता सर्व काही मिळते, पण त्याची योग्य वेळ यावी लागते. यासाठी धीर धरा, माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचे उत्तम कर्म करत राहा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.